नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस निमित्ताने वेगवेगळ्या घडामोडी महाराष्ट्रात घडत आहेत, परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये एक फॅक्टर मोठा महाराष्ट्रामध्ये आता काम करतोय आणि तो फॅक्टर आहे जरांगे फॅक्टर. खरं तर लोकसभेच्या वेळी कितीही नाकारलं तरी जरांगे फॅक्टरनी चांगल्या चांगल्यांना धूळ चारलेली आहे, चांगल्या चांगल्यांच्या नाकात दम भरलाय आणि चांगल्या चांगल्यांना पाणी पाजलंय. आणि आता हाच जरांगे फॅक्टर म्हणजेच Manoj jarange patil आता राजकीय शक्ती दाखवण्याच्या पूर्ण तयारीत आहे आणि त्याचबद्दल आता एक मोठी घटना समोर येत आहे, तीच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायची आहे. तर सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, जरांगे पाटील यांनी मागील काही दिवसांपासून वारंवार मी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार हे सांगत आलेले आहेत. कालच त्यांच्या शांतता रॅलीचा समारोपही झालेला आहे आणि आज त्यांच्या भेटीला खुद्द संभाजीराजे, स्वराज्य संघटनेचे संभाजीराजे पोहोचलेले आहेत. खरं तर जरांगे पाटील यांना पूर्ण महाराष्ट्रभरातून विनंती होत होती की आपण अपक्ष उमेदवार उभे करू नये, कारण अपक्ष उमेदवार जर उभे केले तर ते नंतर फुटतील, ते नंतर समाजद्रोह करू शकतील, ते नंतर कदाचित आपला ऐकणार नाही, अशी भीती मराठा समाजातील लोकांना, मतदारांना होती. कारण आपण मागच्या काही काळामध्ये जर महाराष्ट्रात बघितलं तर संघटित पक्ष असून देखील, पक्ष पक्षांतरबंदी कायदा असून देखील पक्ष फोडी किती मोठ्या प्रमाणात होऊ शकते हे महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने लोकांचा हा आग्रह होता की अपक्ष निवडणूक लढवू नका. आणि याच निमित्ताने आता संभाजीराजे यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. जर येणाऱ्या काळामध्ये बच्चू कडू, जरांगे पाटील आणि संभाजीराजे हे जर एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये भल्या भल्या पक्षांना घाम फुटल्याशिवाय राहणार नाही. त्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे संभाजीराजे यांना एक खूप मोठी लोकप्रियता आहे. संभाजीराजे यांना बहुजन नेता मानलं जातं, बच्चू कडू यांना बहुजन नेता मानलं जातं आणि त्यामुळे फक्त मराठा समाजाचंच नाही तर मराठा समाजा इतर सुद्धा बरेच समाजातील लोक संभाजीराजे यांना मानतात, त्यांच्यावरती प्रेम करतात. तसंच जरांगे पाटील यांचा शब्द प्रमाण मानणारा मराठा समाज आता संघटित झालेला आहे. आणि एकूणच ही सगळी गोळाबेरीज जर झाली तर महाराष्ट्रातील राजकीय सामाजिक समीकरणं ही पूर्णपणे बदललेली विधानसभा दोन हजार चोवीस ला दिसणार आहेत.
येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटील आणि संभाजीराजे यांच्यामध्ये राजकीय चर्चा कशी होते याबद्दल आपण नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून भेटू, परंतु तोपर्यंत सध्याची तरी सगळ्यात मोठी बातमी ही आहे की जरांगे पाटील आणि संभाजीराजे एकत्र येणार आहेत आणि ते जर एकत्र आले तर भाजप, शिवसेना, शिंदे गट, ठाकरे गट, शरद पवार, अजित पवार, राष्ट्रवादी गट यांना आता मात्र मतदान मिळवता मिळवता नाकी नऊ येणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला तत्काळ सबस्क्राईब करा. धन्यवाद.